यवतमाळमध्ये गुप्तधन शोधणारी टोळी आता गजाआड झालेली आहे. गुप्तधन शोधण्यासाठी घरात मध्यरात्री खड्डा खोदण्यात आलेला होता. लिंबू, हळद, कुंकू, नारळ, ओटीच्या सामानासह अघोरी पूजेचं साहित्य सुद्धा जप्त झालंय. गुप्तधन शोधण्यासाठी बाहेर गावाहून आलेल्या 5 जणांना अटक झालेली आहे. एक आरोपी यामधला फरार दिसतोय. यवतमाळच्या साकूर हेटी गावातला हा धक्कादायक असा प्रकार समोर येतोय.
स्टाफसह जाऊन, पंचासह जाऊन तिथे छापा टाकला असता त्या ठिकाणी पूजेचे साहित्य जसं की नारळ, लिंबू, इतर पूजेचे साहित्य व तिथे खड्डा खणलेला मिळून आला. त्यावरून आम्ही 5 आरोपी त्यांना ताब्यात घेतलेला आहे आणि सदर प्रकरणी गुन्हा दाखल करून कायदेशीर तपास सुरू आहे आणि असे अघोरी प्रकार यापुढे कुठे घडत असतील तर आम्ही ते नक्कीच हाणून पाडू.
आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी दीपक शास्त्री सध्या आपल्यासोबत आहेत. दीपक, आपण बघू शकतो अंधश्रद्धेच्या घटनांमध्ये सातत्यानं वाढ होताना बघायला मिळते, त्यातच हा धक्कादायक प्रकार सध्या समोर येतो यवतमाळमधून.
नक्कीच गौरी, यवतमाळच्या साकूर येथे एका घरामध्ये गुप्तधन शोधण्यासाठी अघोरी पूजा करीत असल्याचा धक्कादायक प्रकार हा उघडकीस आला आहे. गुप्तधन काढण्यासाठी खड्डा सुद्धा खोदण्यात आला होता. तर त्या ठिकाणी लिंबू, नारळ, ओटीचे सामान, खोदकामाचे साहित्य आणि अघोरी पूजेचे साहित्य आढळून आले आहेत. तर अघोरी पूजा करणाऱ्या 5 जणांच्या टोळीला पोलिसांनी रंगेहात अटक केली आहे. ही घटना साकूर येथे मध्यरात्रीच्या सुमारास घडली आहे. साकूर येथील आकाश कोंडराव कोटनाके यांच्या घरात काही इसम हे बाहेरगावाहून आले होते आणि त्या ठिकाणी गुप्तधन शोधण्यासाठी त्या ठिकाणी अघोरी पूजा करीत असल्याचा प्रकार हा ठाणेदार सुनील नाईक यांना माहिती पडला होता. त्यावरून त्यांनी धाड टाकून 5 जणांना ताब्यात घेतले आहेत. गौरी.
नक्कीच दीपक, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.